या स्पर्धेकरिता जो हा पुष्प सजावटीचा सर्व खर्च आहे तो आम्हाला दिलीप भाऊ टरके यांनी आमच्या विनंतीला मान देऊन तो दिला. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा इथे यावं आणि त्यांचा सुद्धा इथे आम्ही सत्कार करण्याचे ठरविले आहे. मनोज भाऊ भांगे मनोज भाऊ भांगे यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा इथे यावं. या स्पर्धेकरिता बालगटाकरिता खाऊ निलेश भाऊ देशमुख यांचं आगमन झालेलं आहे. मी त्यांना विनंती करतो, सुरेश दादा पिटेकर आणि रुपेश दादा बोबडेंना विनंती करतो की त्यांनी त्यांना या गुरुदेव विचार मंचावर आणावं. मनोज भाऊ भांगे, विशेष करून पैशाने मुलं खुश नाही होतात, परंतु मनोज भाऊंनी जे आम्हाला सहकार्य केलं, मुलांना न उचलणारा बॉक्स एवढा मोठा त्यांना खाऊ दरवर्षी आम्हाला मनोज दादा देतात आणि ती मुलं एवढे खुश होतात की त्या बक्षिसापेक्षाही सुद्धा त्यांना आनंद मिळतो. मनोज दादांचा सत्कार सुमित दादा करतील अशी मी त्यांना विनंती करतो. शाल, सन्मान चिन्ह, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन. निलेश दादा देशमुख यांचं आगमन झालेलं आहे. मी अवधूत दादा पाटीलला अशी विनंती करतो की त्यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. यानंतर जो आपला मुख्य सत्कार सोहळा आहे प्रमुख पाहुण्यांचा, त्यामध्ये सर्वप्रथम माननीय श्री राजेंद्रजी निंबोरकर साहेब यांचा आम्हाला इथे सत्कार घ्यायचा आहे, ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य या देशाकरता समर्पित केलेलं आहे, त्यांचा आम्हाला इथे सत्कार घ्यावाचा आहे. आम्ही त्यांना आमंत्रित केलो, आमच्या विनंतीस मान देऊन ते इथपर्यंत आल्यात. मी त्यांचा सत्कार करण्याकरिता आणि आता हे होणारे सर्व सत्कार आमच्या श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या कार्यकर्त्यांतर्फे होणार आहे, म्हणून मी माझ्या सेवा मंडळाचे जे काही कार्यकर्ते आहे त्यांना विनंती करतो की त्यांनी निंबोरकर साहेबांचा सत्कार करावा. राहुल दादा, चेतन दादा, केतन दादा इंगळे या, गोलू दादा, प्रमोद दादा या. आमच्या श्री गुरुदेव सेवा मंडळ ज्यांच्या अथक प्रयत्नाने ही स्पर्धा दरवर्षी इथे आम्ही साजरी करतो. यानंतर सुमित दादा वानखडे यांनी आपल्या इथे जो सर्वात मोठा दवाखाना हॉस्पिटल येणार आहे त्या हॉस्पिटलला वंदनीय Rashtrasant श्री तुकडोजी महाराज यांचं नाव देण्याची जी त्यांनी इच्छा व्यक्त केली, घोषणा केली होती, त्यानिमित्त त्यांना श्री गुरुदेव सेवा मंडळातर्फे आम्हाला सन्मानित करायचं आहे. तर मी माझ्या सेवा मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्यांनी सुमित दादांना शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ देऊन राहुल दादा देवघरे, विशाल दादा गाडगे, मंगेश दादा रडके, केतन दादा इंगळे यांना विनंती करतो की या. श्रीमान डॉक्टर रिपलजी राणे साहेब ज्यांच्या सहकार्याने ही स्पर्धा गेल्या चौदा वर्षापासून अविरत चालू आहे, त्यांचं इथे आगमन झालेलं आहे. मी डॉक्टर गणोरकर साहेबांना अशी विनंती करतो की त्यांनी त्यांना गुरुदेव विचार मंचावर घेऊन यावं.
यानंतर आपल्या या आर्वी विधानसभा क्षेत्राचे ज्यांना विकास पुरुष म्हटलं आहे आणि खरोखरच त्यांच्या विकासाने आपल्या या आर्वी विधानसभा क्षेत्राचा जो विकास होत आहे, जो आपल्या गावाकरिता ज्या योजना, ती मेडिकलची योजना असो, दवाखाना असो या आणि आपल्या गावातील विकास कामे असो, ते खेचून आणण्याचं जे काम केलेलं आहे ते माननीय श्री दादारावजी केचे साहेब यांचा आपल्याला त्या कार्यानिमित्त गौरव करायचा आहे. म्हणून मी गुरुदेव सेवा मंडळाच्या कार्यकर्त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी माननीय श्री दादारावजी केचे यांचा शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा असे मी त्यांना विनंती करतो. आम्हाला दरवर्षी सहकार्य करणारे आपल्या परिसरातील प्रसिद्ध असे तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ मान्य श्री डॉक्टर रिपलजी राणे साहेब इथे उपस्थित आहे. मी तेजसदादा गौकार यांना अशी विनंती करतो की ते डॉक्टर राणे साहेबांचं हार व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील. सत्कार स्वागत समारंभ हा जवळपास आपला आटोपलेला आहे. यानंतर सर्व.